आरोग्य संगीतामध्ये म्हणजे म्युझिक थेरपीमध्ये आज आपण अतिसार म्हणजे डाय डायरिया किंवा लूज मोशन याबद्दल बोलणार आहोत. अतिसार म्हणजे वारंवार सैल आणि पाणीदार मलप्रवृत्ती होऊन आतड्याची हालचाल होणे. हे अनेक कारणामुळे होऊ शकते, जसे की दूषित अन्न किंवा पाणी, संसर्ग किंवा काही औषधं. अतिसारामुळे निर्जलीकरण होऊ शकते, त्यामुळे योग्य योग्य उपचार करणं आवश्यक आहे. अतिसाराची लक्षणं बघा कोणती आहेत. वारंवार सैल आणि पाणीदार आतड्याची हालचाल होऊन मलप्रवृत्ती होणे, पोटदुखी, उलट्या, ताप, कमी ऊर्जा, अशक्तपणा इत्यादी अतिसाराची लक्षणं आहेत. अतिसाराची कारणं कुठली आहेत? एक, दूषित अन्न किंवा पाणी पिणे, व्हायरस, बुरशी, जीवाणू यांचा संसर्ग होणे, काही औषधामुळे सुद्धा अतिसार होऊ शकतो, इरिटेबल बोवेल सिंड्रोम या आजारामुळे सुद्धा अतिसार होऊ शकतो, सेलियाक रोग, दाहक आतडी रोग ज्याला आपण I B D म्हणतो, यामुळे सुद्धा अतिसार होऊ शकतो. अतिसारावर उपचार आहेत आपल्याकडं. एक oral rehydration solution O R S, पाणी, साखर आणि मिठाचं द्रावण अतिसारामुळे होणारं निर्जलीकरण टाळण्यासाठी मदत करते. हलके पदार्थ म्हणजे केळी, तांदूळ, टोस्ट, उकडलेले बटाटे आणि ओट मील सारखे हलके पदार्थ अतिसाराच्या काळात आपण खाऊ शकता. दुग्धजन्य पदार्थ टाळा. दुग्धजन्य पदार्थाचे सेवन टाळा, कारण ते अतिसार बिघडू शकतात. ओ टी सी औषधे, लोपेरामाइड किंवा बिस्मथ सबसॅलिसिलेट सारखी ओ टी सी औषधं डॉक्टरांच्या सल्ल्याने घेऊ शकता. डॉक्टरांना कधी भेटावे? चोवीस तासापेक्षा जास्त काळ अतिसार होत असेल तर डॉक्टरांना भेटावे. रक्त किंवा श्लेष्मा असलेल्या विष्ठेची हालचाल होत असेल तरी डॉक्टरांना भेटावे. ताप येत असेल किंवा निर्जलीकरण होत असेल तर डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे. अतिसार टाळण्यासाठी तुम्ही काय करा, एकतर स्वच्छ पाणी प्या, दूषित अन्न आणि पाणी टाळा, हात नेहमी स्वच्छ धुवा, दूध किंवा दुग्धजन्य पदार्थ व्यवस्थित गरम करून घ्या, पहाडावरच्या भाज्या आणि फळे चांगली धुवून घ्या. आरोग्य संगीतामध्ये जौनपुरी, आसावरी या रागांच्या सुरावटीने अतिसार बरा होतो असेही म्हणतात. धन्यवाद.